जेवायला पाठवा हो, बस झालं की आता. आता आल्यावर ते लेकराला भूक लागली असेल.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व येथील बसलेल्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण येथे सर्वजण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, हमारी तो पहचान यही है की हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथं उपस्थित माझ्या प्रिय बालमित्रांनो, मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मैत्रिणी, प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशाने राजघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजघटना तयार केली. खरंच आजचा दिवस म्हणजे सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, म्हणून म्हणते, चला करूया संविधानाचा आदर आज, चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा आधार, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा आधार. संविधान आहे म्हणून वेगवेगळे जाती, वेगवेगळे धर्म बोलणारे लोक सुखी समाधानाने राहत आहेत. पानी ना हो तो नदियाँ किस काम की, पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंखें ना हो तो आंसू किस काम की, आंखें ना हो तो आंसू किस, दिल ना हो तो धड़कन किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, हम वतन के काम नहीं आए तो जिंदगी किस काम की, हम ये जिंदगी किस काम की, हम वतन के काम नहीं आए तो जिंदगी किस काम की, जिंदगी किस काम की. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान पल्लवी. यानंतर इयत्ता सातवीची विद्यार्थिनी महेश्वरी राजीव उपासे, सहावीतील विद्यार्थिनी महेश्वरी राजीव उपासे या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपलं मनोगत व्यक्त करणार आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव महेश्वरी आहे. आज 26 जानेवारी आहे. आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सन 1950 रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु स्वातंत्र्य मिळाले. सन 1950 रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले. संविधानाने आपल्याला जगण्याचा, शिकण्याचा अधिकार दिलेला आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढची विद्यार्थिनी आहे इयत्ता सातवीची नंदिनी माधव कागणे. इयत्ता सातवीची अतिशय हुशार नंदिनी माधव कागणे या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करणार आहे.
Good morning, everyone. My name is Nandini. Today is 26 January. Today we celebrate our Republic Day. Today we celebrate our Republic Day. Republic Day is our national festival. I wish you all a very happy. Today the Constitution of India force in force in 1950. We must always respect India. I love my country very much. Jai Hind, Jai.
खूप छान नंदिनी. आपल्या जीवनामध्ये इंग्रजीचं खूप महत्त्व आहे आणि इंग्रजी चांगली येण्यासाठी तुम्हाला भाषणावर प्रभुत्व, शब्दांवर प्रभुत्व मिळवावं लागते. त्यासाठी नियमितपणे शब्दार्थ पाठ करा. यापुढील आणि अतिशय सुंदर असं भाषण या ठिकाणी नंदिनी इंग्रजीतून सादर केलेलं आहे. पुढे आहे इयत्ता सातवीची विद्यार्थिनी पद्मावती शिवदास एटेवाड या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करणार आहे.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मैत्रीण मैत्रिणींनो, आज मी आपणास थोर समाजसेविका म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. तरी आपण शहाणपणे ऐकून घ्याल अशी मी अपेक्षा करते. 26 जानेवारी म्हणजे मारुतीला शेंदूर फास नव्हे तर लवलवत्या अग्नीतून प्रवेश करणाऱ्या नेत्यांची जयंती साजर करणे होय. इसवी सन 1840 मध्ये महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई यांचे लग्न झाले. त्यावेळी सावित्रीबाई पूर्ण निरक्षर होत्या. इसवी सन 1848 मध्ये महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई पुणे येथे महाराष्ट्रातील मुलींची पहिली शाळा सुरू केली. तेव्हा सावित्रीबाई शाळेत जाऊन मुलींना शिकू लागल्या. काही कर्मठ लोक त्यांच्या अंगावर चिखल व शेण फेकत त्यांना दगड मारत होते. अशा या थोर समाजसेविकेचे 10 मार्च 1897 मध्ये निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप छान नंदिनी. आद्य शिक्षिका, मुख्याध्यापिका, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आत्ताच पद्मावती शिवदास एटेवाड इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनीनं आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. या पुढची विद्यार्थिनी आहे इयत्ता सातवीची ज्ञानेश्वरी भगवान मुंडे. या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त ते आपले मनोगत व्यक्त करणार आहे.
Good morning, everyone. Respected Principal, teachers, parents, all my dear friends, my name is Dnyaneshwari. I wish you all a very happy Republic Day. Today, 26th January. Today, 26th January, and we celebrate 77th Republic Day of your country. Republic Day is national festival in India. I love my country. Jai Hind, Jai Maharashtra.
खूप छान ज्ञानेश्वरी, अतिशय सुंदर असं या ठिकाणी इंग्रजीमध्ये ज्ञानेश्वरीनं प्रजासत्ताक दिनाबद्दल या ठिकाणी तिचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. पुढची विद्यार्थिनी आहे मुक्ता श्रीहरी मुंडे, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी मुक्ता श्रीहरी मुंडे.
उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला. नस्तक मी ज्यांना ज्यांनी भारत देश घडवला, नस्तक मी ज्यांना भारत देश घडवला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या मित्र व मैत्रिणी, मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनावर दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. आपल्या देशावर इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केले. लोकमान्य टिळक यांनी इंग्रजांना कसे आपल्या देशातून पळवून लावायचे, त्यांनी हे काम केले. आपल्या देशाला 1950 रोजी संविधान लागू झाले. अरे सूरज को क्या पता चांद क्या होता है? अरे सूरज को क्या पता चांद क्या होता है? अरे आसमान को क्या पता धरती क्या होता है? आसमान को क्या पता धरती क्या होता है? जो जिंदगी भर भीख मांग के खाए, उसे क्या पता संविधान क्या होता है?
अतिशय उत्कृष्ट असं सादरीकरण मुक्ता श्रीहरी मुंडे हिने प्रजासत्ताक दिनावर केलेलं आहे. आपल्या भारतीय संविधानाबद्दल सांगितलं आहे. पुढची विद्यार्थिनी आहे अनुष्का संतोष मुंडे. इयत्ता सातवीची विद्यार्थिनी अनुष्का संतोष मुंडे हे आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे.
गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा. आदरणीय प्रधानाचार्य जी, शिक्षकगण और मेरे प्रिय साथियों, आज हम यहाँ 26 जनवरी गणतंत्र दिन मनाने के लिए एकत्र हुए हैं. यह दिन हमारे देश के लिए बहुत महत्वपूर्ण है, क्योंकि 1950 में इस दिन हमारा संविधान लागू हुआ था. हमारे देश के वीर स्वतंत्र सेनानी ने हमें आज़ादी दिलाने के लिए कड़ी मेहनत की. उनके ही कारण आज हम स्वतंत्र और लोकतांत्रिक देश में जी रहे हैं. हमें उनके बलिदान को कभी भूलना नहीं चाहिए. हम सबको मिलकर अपने देश को और भी मजबूत बनाना चाहिए. फना होने की इजाजत ली नहीं जाती, फना होने की इजाजत ली नहीं जाती. ए वतन की मोहब्बत है जनाब, पूछ के की नहीं जाती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
खूप खूप छान, खूप खूप छान, सुंदर अनुष्का. अतिशय सुंदर असं मनोगत अनुष्कानं प्रजासत्ताक दिनाबद्दल, प्रजासत्ताक दिनाविषयी केलेलं आहे. या ठिकाणी आपले भाषण जे आहेत, सहभागी विद्यार्थी यांचे भाषण या ठिकाणी समाप्त झाले आहेत. आणखी कोणत्या विद्यार्थ्याला? वीर राजू उपासे, इयत्ता दुसरीचा विद्यार्थी आहे. हा या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे. अजून कोणत्या विद्यार्थ्याला आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर ते पण येऊ शकतात.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वीर आहे. आज 26 जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी भारताला संविधान लागू झाले, लोकशाही सुरू झाली. या संविधानामुळे आपला देश मजबूत झाला. भारतात शहीद झालेल्या शूरवीरांची व त्यांच्या बलिदानाची आठवण करून देणाऱ्या 1950व्या दिवसाला मी सलाम करतो. जय हिंद, जय भारत.
खूप सुंदर वीर.
हा तुमचा सांगितलेला सर्वांनी मी या सर्वांचं, या मुलाचं कौतुक करतो आणि पुढील कार्यक्रमाला मी माझे दोन शब्द मानतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा करुणा सुरविघ्ने हरम हा गणपतीला नमन करून मी माझ्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. आम्ही 1983ला या शाळामध्ये शिकलो. लहानपणी ज्यावेळी आम्हाला कपडे शाळेतून मिळत नव्हते, आम्हाला पाट्या मिळत होत्या, आम्हाला वह्या मिळत नव्हत्या, आम्हाला पेना मिळत नव्हत्या आणि ती संस्कृती आज प्रगत होऊन, प्रगत होऊन आज अनेक ज्ञानामधून, ज्ञानेश्वरीच्या या इतिहासामधून अनेक प्रकारची वाढत चाललेली आहे. तरी विद्यार्थ्यांनो, तुम्ही इथं जे शिक्षण घेत आहात, फार मौल्यवान आहे. तुमचे आईबाप आहेत, तुमचं हित करतील, क्षणिक हित करतील, शाश्वती हित करण्यासाठी हा गुरु आहे. या गुरुसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा एक बार. अरे, गुरु म्हणजे कोण आहे? आपल्या जीवनाला दृष्टीनं एक दृष्टी दिसते, पण चार डोळस होतो आपण. आपण असून आंधळे आहात, आपले आईबाप आंधळे आहात, या शिक्षणामधून वाघिणीचं दूध मिळतं आणि आपल्याला या नेत्रातून सर्व काय दिसतं आणि स्वतः त्या जीवाचं परिवर्तन होतं. या नशिबामध्ये असणाऱ्या काही गोष्टी घडवून आणणारे हे सर, आम्ही ज्या काळात शिकत होतो, आमचे दमकोंडवार गुरुजी, आमचे कलंबर गुरुजी आणि असे विद्यार्थी होते आणि त्यांनी आम्हाला एक वर्षे एलंटी, एक वर्षे बाराखडी असं शिक्षण मजबूत पाया केला आणि ते पाया टिकवला. मी तिसरीचं शिक्षण घेतलं आणि शिक्षण हे आमच्या आईवडिलाला या खेड्यापाड्यात पोहोचलेलं नव्हतं. त्यावेळेस आमच्या आईवडिलाला कामाची गरज वाटत होती. आम्ही लढायचं, शिक्षण शिकावं काय असतं, पण नाही, त्या काळात शिक्षण खेड्यापर्यंत पोहोचलं नव्हतं. बाळांनो, आज शिक्षण गल्ली गल्लीमध्ये पोहोचलेलं आहे. आपण सिटीला जातो, पण सिटीला शिक्षण इतकं सोपं नाही. हा इथं जे शिक्षण आहे, इथं जे पाया आहे, इतका मजबूत बाहेर बनू शकत नाही. यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. या गुरुजीने तुम्हाला जितकं घडवलं, फक्त तुमचं एवढंच आहे की तुमच्या बुद्धीला चालना मिळण्यासाठी मन एकाग्र केलं पाहिजे. मन एकाग्र करून चित्त ठेवून गुरुजी काय सांगतात त्याच्यावर लक्ष देऊन आपण पूर्ण तेवढं पाठ करून जरी आला तर तुमचा पुढला असणारा कार्यार्थ चांगला होतो. आम्ही असताना ह्या विद्यार्थी या सर्व पटांगणामध्ये मावत नव्हते. आम्ही असताना या शाळेमध्ये त्यांचे आई वडील येत होते. अरे, ही जग मायेत गुंतलं, या मायेत गुंतलेल्या जगाला या लेकराची, या पुरस्काराची आठवण नाही. या मायबापाने येऊन आपल्या लेकरांना कसं शिकलंय काय नाही एवढं परसून पुसायची सुद्धा या आईवडिलाची प्रकृती नाही का? तर हे मायेरूपी संसारामध्ये जीव गुरफटला तरी हे जीवन असणारे या गुरुजीची इतकी कसोटी घेऊन, इतकी कसोटी घेऊन या जिल्हा परिषद शाळेमध्ये मास्तर येतात. हा कमी विद्यार्थी नाहीत, पण यांचं मानधन आपण करत नाहोत. यासाठी एक बार जोरदार टाळ्या वाजवा. धन्य आज दिवस झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामी. आपला देश इतका बळवंत झाला. आज आपणाला सर्वत्व सर्वत्व गुरुजी शिकवतात आणि याच्यातून मार्गदर्शन करतात. याच्या हातून अनेक मुलं घडतात. कोणी पोलीस होतं, कोणी कलेक्टर होतं, कोणी मास्तर होतं. अनेक प्रकारचे घडवण्याचे काम ह्या मास्तर करतात बरं का, दुसरं कोणी करू शकत नाही. तुम्हाला आईवडील अनेक प्रकारचे काय करतील, पण एवढे केले उपकार सांगू मी काये, बाप ना करी ऐशी माये. असणारे हा सर या सर्वाचं मनापासून अभंग करतो आणि या असणाऱ्या विद्यार्थ्यांनी एकत्र मन करून ऐकावं आणि गुरुजी तुमच्या हातून काहीतरी मूल्य या शाळेमधून घडावे, हीच माझी प्रार्थना. दोन शब्द बोलून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.